नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे की कशाप्रकारे सारंग स्वतःच्याच कंपनीची वाट स्वतःच कशी लावून घेतो, कारण की सयाजीराव आणि ऐश्वर्या मात्र आता त्या कंपनीमध्ये इन्व्हॉल्व झालेले असतात. सोबतच आता ऋषिकेशचा वाढदिवसाच्या दिवशी नेमकं काय होतं की ज्याने ऋषिकेश आणि जानकीचं आयुष्यच बदलून जातं. सोबतच मात्र ऐश्वर्याच्या जीवनाची उतरकळा कशी लागते हे सगळं आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता सध्या आपल्याला बघायला मिळतंय की जानकीने एक प्लॅन केलाय की ऋषिकेशच्या वाढदिवसा दिवशी सगळ्या कुटुंबाने एकत्रित मिळायचं. त्याच्यासाठी ती सौमित्रकडे जाते आणि सौमित्रला म्हणत असते की सौमित्र भाऊजी, आपल्याला आता हे अशक्यही शक्य करावं लागेल आणि त्यासाठी मात्र मला तुमची मदत लागेल. त्यावेळी सौमित्र म्हणालेला असतो की तुम्ही काळजी करू नका जानकी वहिनी, मी आणि अवंतिका मिळून रणदिवेंना तिथे घेऊन येईल. तुम्ही जे रेस्टॉरंट बुक केलंय त्या रेस्टॉरंटवरती आम्ही नक्की येऊ, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अगदी नानांना देखील आम्ही तिथे घेऊन येऊ, अजिबात तुम्ही काळजी करू नका त्या गोष्टीची. आता इकडे दुसरीकडे मात्र सारंगने आता ऐश्वर्या आणि सयाजीरावच्या जाळ्यात अटकून आता मात्र कंपनीची वाट लावायला सुरुवात केलेली असते. आता त्यांच्या कंपनीला कोणतंही कमिशन न घेता काम करणं किती अवघड जाणार आहे या गोष्टीची कल्पना मात्र सारंगला नसते. सारंग फक्त आणि फक्त ऐश्वर्याचं आणि सयाजीरावचं सयाजीरावच्या त्या भंपक बातांना आता मात्र सारंग बळी पडलेला असतो आणि सारंगने आता या गोष्टीची तयारी दिलेली असते की ठीक आहे, मी माझ्या कंपनीमध्ये जे काही शेतकऱ्यांचा माल घेईल इथून पुढे तो आता मी विदाऊट कमिशन घेईल. परंतु आता त्यांची जी चालू कंपनी असते त्याच्यामध्ये एम्प्लॉईज खूप असतात, त्यांचं पेमेंट करणं मात्र फार गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी मात्र त्यांना कमिशन घेतल्याशिवाय काहीही प्रॉफिट होणार नसतो आणि ते आता त्यांना खिशातून भरावे लागणार असतात. आणि असंच आता जर सुरू ठेवलं तर मात्र कंपनी डबघाईला येईल ही गोष्ट सयाजीरावला आणि ऐश्वर्याला चांगली माहिती असते. तरी देखील मात्र त्यांनी हा प्लॅन विणलेला असतो ऋषिकेशला हरवण्यासाठी. आता मात्र त्यांनी सारंगच्या कंपनीची वाट लावायची पूर्णपणे तयारी केलेली असते आणि त्याच्यामध्ये सारंगसुद्धा फसलेला असतो. सारंग म्हणालेला असतो की फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या डॅडा, तुम्ही जसं म्हणाल तसंच मी करायला तयार आहे, फक्त आणि फक्त माझा आता तुमच्यावरतीच विश्वास आहे. माझ्या घरामध्ये आता मोठं कुणी राहिलं नाही आहे, सगळी जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे आणि आता नाना देखील काही बोलू शकत नाही आहे आणि त्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे ते सुद्धा मला काही मदत करू शकत नाही. मला जर कुणाचा आधार आहे तो फक्त आणि फक्त तुमचा आहे. परंतु मूर्ख सारंगला हे कळत नसतं की ऐश्वर्या आणि सयाजीराव जे त्याला सांगताय त्याने किती मोठा तोटा त्याला होणार असतो. परंतु आता सारंग तरी देखील त्यांचं ही गोष्ट ऐकतो आणि म्हणतो की ठीक आहे, इथून पुढे कोणत्याही प्रकारची जी मालं असतील, कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्यांकडून भाजीपाला असेल किंवा फळभाज्या असतील, सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपण विदाऊट कमिशन घेऊ आणि त्या मात्र मार्केटमध्ये पुढे शेतकऱ्यांना चांगल्या भावावरती विकून देऊ. तेव्हा आता मात्र सयाजीराव आणि ऐश्वर्याने हा चांगलाच प्लॅन केलेला असतो आणि त्याच्यामध्ये सारंगने आता त्याला होकार दिल्यामुळे लगेचच सयाजीराव आणि ऐश्वर्या हे प्रचंड खुश झालेले असतात. सयाजीराव म्हणत असतो की हा डिफेक्टिव्ह पीस खरंच एक नंबर आहे, याला काहीही सांगा, याला काहीही पटतं, काही प्रॉब्लेम नाही. आता मात्र मी ऋषिकेशलाही हरवणार आणि आता या सारंगची सुद्धा वाट लावणार असं आता सयाजीराव म्हणत असतो आणि म्हणत असतो की आता मी माझं एम्पायर मोठं करणार आणि मी आता सगळ्या कंपन्यांपेक्षा मोठा होऊन जाईन आणि मात्र ऋषिकेशसुद्धा तिकडे मातीला मिळेल आणि हा सारंगसुद्धा मातीला मिळेल, मात्र माझाच दबदबा असेल मग. इकडे मात्र आता जानकीने प्लॅन केलेला असतो. तिला आता एक दुसरी गोष्ट आठवते. तिला सकाळी सकाळी दिसलेलं असतं की ऋषिकेशच्या हातामध्ये मात्र ते कडं नाहीये आणि मग तिच्या डोक्यामध्ये कल्पना येते की माझ्याकडे तर पैसे उरलेत, मी जर ते कडं पुन्हा मिळवलं तर, कारण की ऋषिकेशने खूप कष्टाने ते इतक्या दिवस ठेवलेलं होतं हातामध्ये आणि आईंची शेवटची आठवण आहे, मी आता ते घेतलं तर. म्हणूनच आता जानकी ज्वेलरी शॉपकडे आलेली असते. ज्वेलरी शॉपकडे ती जेव्हा येते तेव्हा मात्र ती लगेचच म्हणत असते की ऋषिकेश रणदिवे यांनी जे कडं घेतलं होतं ते तुम्हाला इथे विकलं होतं त्यांनी, त्यावेळेस मात्र ते मला आता परत घ्यायचं आहे, मला ते सोडवायचं आहे. त्यावेळेस मात्र तिथे लगेचच ऐश्वर्या आणि सारंग आलेले असतात. ऐश्वर्या जेव्हा तिथे येते तेव्हा मात्र ते कडं स्वतःच्या हातामध्ये घेते आणि म्हणते की नाही मिळणार तुला हे कडं, आता हे कडं मी घेतलंय. आणि आता ती म्हणत असते की हे कडं आता मीच घेणार आणि त्याच्यासाठी लगेचच ऐश्वर्या म्हणत असते की सारंग या कड्यासाठी दुप्पट पैसे मोजूयात आपण. त्यावेळेस मात्र जानकी म्हणत असते की हे बघ, हे ऋषिकेश यांच्या आईचं शेवटची निशाणी आहे आणि मला हे कडं खूप महत्त्वाचं आहे, म्हणूनच मला हे कडं हवंय, तू प्लीज मला हे कडं दे. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणत असते की नाही, मी तुला असं कडं देणार नाही, सगळ्यात पहिल्यांदा माझी माफी माग, माझ्या पुढे नाक रगड, खाली जमिनीवरती लोटांगण घेऊन माझी माफी माग मागायची आणि तेही इथे सर्वांसमोर. आणि आता हे सारंग देखील तिथे समोर असतो. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या काय करताय तुम्ही? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की तुम्ही शांत बसावं, तुम्हाला माहिती आहे का हिने माझा अपमान किती केलाय. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की अगं पण इथे सगळ्या लोकांमध्ये. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला माझा तिकडे लोकांमध्ये इतका मोठा अपमान झाला ते नाही दिसलं आणि आता तुम्ही इथे यांचा इथे लोकांमध्ये इथल्या इथल्या लोकांमध्ये अपमान होतोय तर इतका विचार करताय. त्यावेळेस मात्र आता ऐश्वर्या लगेचच सारंगला ते समजावून सांगते, त्याच्यामुळे सारंग काही बोलत नसतो. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की ऐश्वर्या हे कडं तू मला दे, मला खूप गरजेचं आहे हे कडं नेणं, मला ऋषिकेशांना ते परत मिळवून द्यायचं आहे, तू आता प्लीज हे कडं मला दे बरं. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणते की नाही म्हटलं ना तुला, तुला सांगितलेलं कळत नाही का? तू माझ्यापुढे नाक रगड, माझ्यापुढे हात पसरव आणि भीक माग माझ्याकडे. त्यावेळेस मात्र जानकी म्हणत असते, ऐश्वर्या तू अशा पद्धतीने मला जे काही नाक रगडायला वगैरे लावते त्याने काय होणार आहे फार फार तर? तुला असं वाटत असेल की तू जिंकली, अगं नाही ग, जिंकण्यासाठी एक वेगळीच उमेद असावी लागते, एक वेगळाच जुरूर असावा लागतो, तो तुझ्यात नाहीये, तू फसलीयेस. तेव्हा मात्र आता जानकी तिला उकसवून देत असते. त्यावेळेस मात्र आता ऐश्वर्या तिथे म्हणत असते, आता विसर तू हे कडं, हे कडं मीच घेऊन जाणार. जानकी आता तिथं असलेल्या त्या शॉपकीपरला म्हणते की अहो मी तुमच्याकडे हे कडं सोडवायला आले आणि हे कडं माझ्या नवऱ्याने तुम्हाला विकलंय आणि आता तेच मला परत हवंय, तर तुम्ही ते तिला देताय का? त्यावेळेस मात्र ते म्हणत असतात की ते याची दुप्पट किंमत मोजताय. तेव्हा मात्र जानकी म्हणते की तुमच्यासाठी हेच नीतिमूल्य आहे का? तुमचा ब्रँड, तुमचं नाव हे फक्त याच गोष्टीवरून चालतं का की समोरच्याच्या गुडू गोष्टीकडून जर तुम्हाला जास्त पैसे येत असले तर तुम्ही तुमचा स्वाभिमान देखील विका? असं जेव्हा त्या दुकानदाराला जानकी बोलत असते त्यावेळेस मात्र तो दुकानदाराला सुद्धा आता वाईट वाटतं. दुकानदार म्हणतो की ठीक आहे. तेव्हा मात्र तो ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या मॅडम प्लीज ते कडं आम्हाला द्या, आम्हाला ते जानकी यांना द्यायचं आहे, कारण की त्या आधी आल्या होत्या आणि त्यांनी आमच्याकडून घ्यायचा आधी प्रस्ताव ठेवला होता आमच्यापुढे आणि त्यांनी त्याची किंमत देखील द्यायची तयारी दाखवली होती. सो त्यांनी आता जर ते घेतलं तर मात्र ते तुम्हाला मिळू शकत नाही, भले तुम्ही जास्त पैसे देत असाल तरी. ऐश्वर्या म्हणत असते की असं कसं, अहो मी घेते ना दुप्पट पैशाने आणि मी जर तुम्हाला जास्त पैसे देते तर मग तुम्हाला तिला द्यायची काय गरज आहे? त्यावेळेस मात्र तो जो मालक असतो दुकानाचा तो म्हणतो की मॅडम प्रश्न पैशाचा नाहीच आहे, प्रश्न कोण आधी आलंय याचा आहे आणि ते कडं त्यांच्या नवऱ्याचं आहे आणि त्यांनी एका चांगल्या कारणासाठी ते परत त्यांना मिळवायचं आहे, तेव्हा मात्र तुम्ही असं नाही करू शकत, आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला ते कडं देऊ नाही शकत असं म्हणताच आता मात्र ऐश्वर्याचा चांगलाच हिरमोड झालेला असतो आणि ऐश्वर्याचं नाक तिथं परत एकदा कापलं गेलेलं असतं. जानकी हसते आणि म्हणते की हे बघ ऐश्वर्या, तुझे हे जे नाटकं आहेत ना ते तू जगासमोर चालवशील ग आणि तुझ्या या कुनीती तू सारंग भाऊजींना पण फितून टाकलंय, परंतु एक दिवस ना एक दिवस हा दिवस नक्कीच येईल की तुला या तुझ्या या सगळ्या कर्मांची फळं मात्र भोगावी लागतील. आता जानकीने ते कडं देखील मिळवलेलं असतं. त्या कड्याला सुंदर अशा पॅकिंगमध्ये आता जानकीने पॅक केलेलं असतं. ऐश्वर्याचा चांगलाच बदला आता मात्र जानकीने घेतलेला असतो. आता मात्र तिथून जानकी निघून गेलेली असते. ऐश्वर्याचा मात्र प्रचंड मोठा अपमान झालेला असतो. पैशांच्या जोरावरती ती जे कडं घ्यायला चाललेली असते ते देखील तिला घेता आलेलं नसतं, याचं फार दुःख होत असतं. ती प्रचंड चिडचिड करायला लागलेली असते. तिला इतका राग आलेला असतो, इतका राग आलेला असतो. ती म्हणत असते की ही जानकी ना हिचा मला आता बदला तर घ्यायचाच आहे. आणि ती असं सारंगसमोर बोलून जाते. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की अहो पण तुम्ही इतकं का चिडचिड करताय? अहो जानकी वहिनी तुम्हाला कुठं काही त्रास द्यायला आल्या होत्या, त्यांनी त्यांच्या हक्काचं जे कडं होतं ते घेऊन गेल्यात ना त्या, आणि मग तुम्हाला काय इतकं त्याच्यामध्ये, तुम्ही का बरं इतकं हे मानून देताय? त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणत असते की तुम्हाला नाही कळायचं डिफेक्टिव्ह पीस, असं पटकन ती बोलून जाते. आणि त्यावेळेस मात्र सारंगला फार वाईट वाटतं. सारंग म्हणत असतो की तुम्ही मला म्हणालात का डिफेक्टिव्ह पीस? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की मी तिला म्हणाले, ऐ जानकीला. असं म्हणतच आता मात्र ऐश्वर्याने हे कंट्रोल करून घेतलेलं असतं. सारंग म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला याच्यापेक्षा भारी कडं घेऊन देईल. त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र आता ऐश्वर्या म्हणते की मला जास्त भारी काढायची काही गरज नाही आहे, मला हवं होतं तर तेच कडं हवं होतं, दुसरं कडं नको आहे मला. तेव्हा ऐश्वर्या रागातच तिथून निघून जाते आणि आता ते दोघेही घरी आलेले असतात. इकडे जानकीने पुन्हा एकदा सौमित्राला फोन केलेला असतो. ठरल्याप्रमाणे आपल्याला काय काय करायचं आहे याच्याविषयी पुन्हा त्यांची एक उजळणी होते. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की पूर्वीचे जे दिवस होते त्या दिवसांप्रमाणेच हा दिवस झाला पाहिजे. दरवर्षी आपण दादाचा वाढदिवस एकत्रितपणे साजरा करतो आणि हाही वाढदिवस आपल्याला एकत्रितपणे साजरा करायचा आहे. वहिनी तू जे काही केले ना त्यासाठी खरंच त्याच्यासाठी माझा तुला सलाम आहे. परंतु आता हे बघ, मी त्यांना तिकडे वेगळ्या कारणाने तिथे घेऊन येतोय, मी तिथे येईल सर्वांना घेऊन, तू सुद्धा दादाला घेऊन तिथे ये. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की हो मी तिथे घेऊन येईन, परंतु तू एक काम कर, तू एक काम कर की ऐश्वर्याला मात्र या गोष्टीमध्ये घेऊ नकोस. ऐश्वर्या जरी नाही आली तरी चालेल, सारंग भाऊजींना मात्र घेऊन ये, असं आता जानकीने सांगितलेलं असतं. त्याच्यामुळे आता ऐश्वर्याला न कळून देता सौमित्राला हे सर्व काही करायचं असतं आणि त्याच्यामध्ये कोणाला काही कळू द्यायचं नसतं. सौमित्राला हे माहीत असतं की आजीला सुद्धा नेण्यात काही अर्थ नाही आहे, आजीसुद्धा ऐश्वर्याच्याच बाजूने बोलत असते नेहमी. ऐश्वर्या आणि आजीला मात्र इथंच ठेवायचं आणि मात्र घरातले सर्वजण गायब करायचे, असं मात्र जेव्हा सौमित्राने ठरवलेलं असतं तेव्हा मात्र अवंतिकाशी तो बोलायला जातो. अवंतिकाला तो सर्व सत्य सांगतो की जानकी वहिनीला मी भेटलो होतो आणि उद्या ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे ज्या प्रमाणे आपण दरवर्षी एन्जॉय करतो, आनंद साजरा करतो, त्याप्रमाणे ह्याही वर्षी आपण आनंद साजरा करणार आहोत. त्यासाठी मी दादाला हे सरप्राईज देणार आहे की त्याच्या घरातले सर्वजण त्याच्या वाढदिवसाला उपस्थित आहे आणि हे मला आता करायचं आहे. त्यावेळेस मात्र अवंतिका म्हणत असते की खरंच खूप ग्रेट प्लॅन आहे, तू आणि जानकी वहिनीने बनवला आहे म्हटल्यावरती त्याच्यावरती काही बोलायला अर्थच नाही. बरं ठीक आहे, काही हरकत नाही, आपण एक काम करूया, आपण सर्वांना काहीतरी वेगळं कारण सांगून सिक्रेटली घेऊन जाऊया. त्यावेळेस मात्र अवंतिका म्हणते की तू आईंची चिंता सोडून दे. त्यावेळेस मात्र सौमित्र म्हणतो की ठीक आहे, सगळ्या काही गोष्टी आता तुझ्या मनाप्रमाणे होतील असं अवंतिकाला तो म्हणतो आणि म्हणत असतो की नानांना सुद्धा घ्यायचं आहे हा आपल्याला.
त्यावेळेस मात्र अवंतिका जाते आणि आईंना ती भेटते आणि म्हणते की मी फक्त तुम्हाला सांगते, हे सत्य कोणालाही कळता कामा नये. ऋषिकेशचा उद्या वाढदिवस आहे आणि आपल्याला सर्वांना तिथं जायचं आहे, परंतु कुणाला काहीही कळालेलं नाही पाहिजे. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की ठीक आहे, आपण असं सांगूया की नानांना आपण देवाला घेऊन चाललोय आणि त्यासाठी नाना, मी, तू आणि सौमित्र आणि सारंग आपण सर्वजण देवाला जाऊया. तेव्हा मात्र घरी कोण राहणार तर ऐश्वर्या राहणार, कारण की ऐश्वर्याला तसंही आपल्यामध्ये येण्यात इंटरेस्ट नाही आहे. असं आपण एक घरामध्ये वातावरण क्रिएट करूया. आता अवंतिकाने हे सगळं केलेलं असतं आणि आता त्यांचा प्लॅन देखील सक्सेसफुल झालेला असतो आणि ऐश्वर्याला सांगण्यात येतं की आम्ही देवाला चाललोय नवस फेडण्यासाठी आणि तो नवस नानांना घेऊन फेडणार होते असं आता सुमित्रा सांगत असते. ऐ सुमित्रा म्हणत असते, अगं काय झालं ना, मी मागे एक नवस बोलले होते नानांना शुद्ध येण्यावरती, त्यावेळेस मात्र मला तो नवस फेडायचा राहूनच गेले. नाना शुद्धीवरती तर आले परंतु मी तो नवस फेडला नाही. कदाचित नाना त्याच्यामुळेच बरे होत नसतील. माझं असं म्हणणं आहे की मी, सारंग, सौमित्र आणि अवंतिका आम्ही जाऊन येतो देवाला. तुम्ही एक काम करा, तुम्ही घरा घरीच थांबा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे ना आई, तुमच्या शब्दाच्या पुढे नाही आहे मी, परंतु तुम्ही मला का बरं नेत नाही आहे? त्यावेळेस मात्र आता सुमित्रा म्हणत असते की अगं असं काही नाही आहे, तू पण चल. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे, मी पण येते. तेव्हा मात्र आता सुमित्राला टेन्शन आलेलं असतं. परंतु काही वेळानंतर ऐश्वर्याचा इकडे दुसराच फोन चालू झालेला असतो. तो तिच्या डॅडांसोबत असतो. तिचे वडील म्हणत असतात की काय मग पुढला प्लॅन झाला की नाही? त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणत असते की कसलं काय आणि कसलं काय, आता हे उद्या यांचे जे काही नवस आहेत ना ते फेडायला जायचं आहे तिकडं. त्यावेळेस मात्र सो सयाजी म्हणत असतो की अगं काय नवस फेडत बसली आहे, आपल्याला जो प्लॅन करायचा आहे ना त्यावरती फोकस कर तू, तू काही जाऊ नको त्यांच्यासोबत, तू घरीच थांबून घे, आपण तो पुढला सगळा प्लॅन पूर्ण करून घेऊया आणि सारंगच्या कंपनीची वाट लावायची कशी हे सुद्धा आपण बघून घेऊया आणि आपला बिझनेस कसा मोठा होईल हे सुद्धा आपल्याला याच्यातूनच कळेल. त्यावेळेस मात्र आता ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे. ऐश्वर्या आता खाली येते आणि म्हणते की आई, मला वाटतंय की घरी कोणी राहणार नाही आणि आजीला सुद्धा कोणी जोड नाही आहे, आम्ही दोघी राहतो घरी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही या फिरून. आणि मग आता तो दिवस उजाडलेला असतो. आता चोवीस डिसेंबर असतं आणि आताच्या आणि आजच्या दिवशी ऋषिकेशचा वाढदिवस असतो. त्यावेळेस मात्र सारंगच्या ही गोष्ट लक्षात येते. सारंग आता ही गोष्ट सर्वांदेखत बोलणारच की आज तर दादाचा वाढदिवस आहे, परंतु आता सुमित्राने मध्येच एक शब्द टाकून आता मात्र ते बोलण्यास त्याला रोखलेलं असतं, कारण की आता मात्र ऐश्वर्या तिथं असते म्हणून. आणि मग सर्वजण आता गाडीमध्ये बसलेले असतात, सर्वजण आता गाडीतून निघालेले असतात. सारंगला अजिबात माहिती नसतं की नेमकं कुठं जायचं आहे, नानांना देखील सांगितलेलं नसतं की कुठं जायचं आहे. ऋषिकेशचा वाढदिवस आहे हे त्यांना जेव्हा कळेल, त्यांना जेव्हा सरप्राईज मिळेल त्यावेळेस मात्र त्यांना किती आनंद होईल हे मात्र बघण्यासाठी आता नाना उत्सुक असतात. हे बघण्यासाठी मात्र आता अवंतिका आणि सुमित्रा उत्सुक असतात आणि आता सर्वजण निघालेले असतात. दुसरीकडे आता जानकी देखील त्या रेस्टॉरंटमध्ये आलेली असते आणि तिने गुलाबला सांगून बरोबर ऋषिकेशला त्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन यायला सांगितलेलं असतं.
ऋष- ऋषिकेशला सांगितलेलं असतं की एका हॉटेलमधून प्रचंड भाज्यांची ऑर्डर मिळणार आहे आपल्याला, त्यावेळेस मात्र तुम्हाला तिथे त्या हॉटेलच्या मॅनेजरला भेटावं लागेल असं सांगून आता गुलाबने ऋषिकेशला तिथं बोलवलेलं असतं. जानकी तिथं पोहोचते. घरातले सर्वजण तिथे आलेले असतात आणि सर्वजण म्हणत असतात की हे काय इथे. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की काही नाही, आपण सर्वांनी एकत्र यायचं आणि ऋषिकेशला सरप्राईज करायचं हा प्लॅन होता माझा आणि तुम्ही सर्वजण आलात त्यासाठी मी तुमचे हात जोडून thank you बोलते. त्यावेळेस मात्र सौमित्र म्हणत असतो की अगं काही नाही वहिनी, अगं आम्ही आलोय, आम्ही तर तुझीच माणसं आहोत ना. त्यावेळेस मात्र सारंग गप गप बसलेला असतो. सारंगला हे पटलेलं नसतं. सारंग म्हणत असतो की मी जातोय लगेच निघून इथून. त्यावेळेस मात्र आता सुमित्रा म्हणते की का रे, का बरं चाललास तू? त्यावेळेस मात्र सारंग म्हणत असतो की दादाने माझा इतका मोठा अपमान केला, माझ्या केबिनमध्ये येऊन माझ्या कानाखाली मारली त्याने आणि मी त्याच्या वाढदिवसाला नाही थांबू शकत, मला जायचंय असं आता सारंग म्हणत असतो. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की ठीक आहे तू जा, काही प्रॉब्लेम नाही आहे. अरे तुझ्या डोळ्यांवरती काहीतरी झापडं आहेत ना सध्या, त्यामुळे तुला तुझी बायको सोडून दुसरं कोण दिसेल आणि ऋषिकेश दादाने तुला कानाखाली मारली त्याचं इतकं काय वाईट वाटून घेतोय, भाऊच होता ना तुझा, काय प्रॉब्लेम आहे, मारली तर हक्काने मारली ना, तुझ्या बायकोने काय कमी थ्यारं केले होते का, त्याच्या पोरीला घराबाहेर हाकललं जिचं हक्काचं होतं ना, मी जिवंत आहे ना अजून, मग माझ्या नातीला का बरं भेटू दिलं नाही मला, असं म्हणताच आता मात्र सारंग गप्प झालेला असतो आणि सारंग गपगुमान आता तिथं बसलेला असतो. ओवी तिथं येते आणि ओवी आता येता क्षणी आता आजीला मिठी मारते आणि म्हणते की आजी कशी आहेस तू. आता पुन्हा एकदा आता ओवी सुमित्राला भेटलेली असते आणि हे बघून मात्र जानकीला खूप छान वाटत असतं. आणि आता गुलाबदादांनी देखील ऋषिकेशला तिथं आणलेलं असतं. तिथे नाना देखील असतात, नानांना नानांचा आशीर्वाद जानकीने घेतलेला असतो. ऋषिकेश देखील तिथं आलेला असतो. ऋषिकेश तिथे येताच आता मात्र जानकी ऋषिकेशच्या जवळ जाते आणि ऋषिकेशच्या डोळ्यावरती आता पट्टी बांधते. ऋषिकेशला ती म्हणत असते की आता अजिबात डोळे उघडायचे नाहीये. त्यावेळेस मात्र ऋषिकेश म्हणत असतो की अगं जानकी काय करतेस तू हे. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की काही नाही, तुम्हाला एक सरप्राईज देते मी. त्यावेळेस मात्र ऋषिकेश म्हणतो की अगं कसलं सरप्राईज. त्यावेळेस मात्र त्यांनी सगळ्यांनी केस केक वगैरे सजवून ठेवलेला असतो, सौमित्रने वगैरे केक आणून ठेवलेला असतो, आजूबाजूला सगळेजण असतात आणि ऋषिकेशच्या डोळ्यांवरती मात्र आता पट्टी असते. ऋषिकेशला आता त्या खुर्चीवरती बसवलं जातं आणि आता सर्वजण happy birthday to you Rishikesh म्हणायला लागतात. सर्वांचे आवाज ऐकून मात्र ऋषिकेश खूप खुश झालेला असतो. ऋषिकेश हे विसरून गेलेला असतो की तो त्यांच्यावरती रुसलाय म्हणून, नाराज आहे म्हणून, आणि त्याचा बर्थडे आता सेलिब्रेट होत असतो. सर्वजण मोठमोठ्याने हॅपी बर्थडे टू you म्हणत असतात आणि ऋषिकेशच्या डोळ्यांवरली आता पट्टी काढण्यात येते. ऋषिकेशला प्रचंड आनंद होतो. त्यावेळेस मात्र ऋषिकेशला सुमित्रा स्वतःच्या हाताने केक भरवते आणि वाढदिवसाच्या आशीर्वादात ती त्याला शुभेच्छा देखील देते. आणि मग आता सर्वजण खूप खुश असतात. नाना तिथं आलेले असतात. नाना आता ऋषिकेशला बघताच आता मात्र नानांमध्ये एक ऊर्जा संचारते आणि नाना आता चक्क उठून बसलेले असतात. नाना आता बोलायला लागलेले असतात की ऋषी, ऋषिकेश, ऋषिकेश. अरे तेव्हा मात्र आता ऋषिकेशला सुद्धा विशेष वाटतं, नाना मला बघून इतके लगेच कसे काय बोलायला लागले असा प्रश्न आता त्याला पडलेला असतो. परंतु आता मात्र सुमित्रा म्हणत असते की अरे ऋषिकेश बघ, अरे नाना तुला बघून बोलायला लागले. तेव्हा मात्र आता सर्वांमध्ये खूप मोठा आनंद सर्वांना झालेला असतो. त्यावेळेस मात्र आता लगेचच जानकी येते आणि म्हणते की बघितलं ऋषिकेश, तुमच्यामुळे आज नानांच्या मनाला किती आनंद झालाय, त्यांना अगदी वाचा फुटायला लागलीये, बघताय ना तुम्ही. तेव्हा मात्र नाना प्रयत्न करत असतात बोलण्याचा आणि नाना म्हणत असतात की ऋषिकेश कड, ऋषिकेश कड. त्यावेळेस मात्र ऋषिकेश म्हणतो की कडं नाहीये माझं, मी विकलं कडं. त्यावेळेस मात्र नाना चिडत असतात. नाना म्हणत असतात कडं विकलंस तू, का विकलंस तू, अरे खूप मोठा घोर अनर्थ केला रे तू. त्यावेळेस मात्र ऋषिकेश म्हणतो की हो मला माहिती आहे, परंतु ओवीसाठी मी ते करावं लागलं मला, नाहीतर ओवीच्या हॉस्पिटलसाठी एक रुपयाही नव्हता. त्यावेळेस मात्र आता सुमित्रा म्हणत असते की हे सगळं माझ्यामुळेच झालंय. त्यावेळेस मात्र जानकी म्हणते कोणालाही काही टेन्शन घ्यायची गरज नाही, ऋषिकेश तुमचा हात दाखवा. आणि मग जानकी स्वतःच्या हाताने ते कडं ऋषिकेशच्या हातामध्ये घालते. त्यावेळेस मात्र नानांना धीर येतो. नाना आता शांत झालेले असतात. नाना म्हणत असतात की वा पोरी वा, तू खरंच चांगलं काम केलंस. आणि आता नाना ऋषिकेशला जरा बाजूला घेऊन जातात. ऋषिकेशला ते म्हणत असतात की मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. तेव्हा मात्र नाना डायरेक्टली ऋषिकेशला बाजूला घेऊन गेलेले असतात आणि त्यांनी सांगितलेलं असतो की तुझ्या घरी जे काही देवारा आहे त्या देवाऱ्याच्या लॉकरमध्ये हा कोट टाक या कड्यावरला, आणि ते त्याच्यामध्ये माझ्याकडून तुला वाढदिवसाचं बक्षीस म्हणून काहीतरी ठेवलंय मी आधीच, खूप दिवसांआधी मी ते सगळं काही तयार करून ठेवलेलं आहे आणि तुला हे माझ्याकडून वाढदिवसाचं बक्षीस. आणि मात्र आता ही सगळी गोष्ट नानांनी स्वतः ऋषिकेशला सांगितलेली असते आणि सर्वांसमोर येऊन सुद्धा सांगितलेलं असतं की माझ्याकडून ऋषिकेशला एक सरप्राईज आहे आणि ते त्याला आता मिळणार आहे, तो आता घरी गेला की त्याच्यापर्यंत ते पोहोचेल. त्यावेळेस मात्र ऋषिकेश विचार करत असतो की काय असेल, नानांनी काय माझ्यासाठी सरप्राईज करून ठेवलंय. त्यावेळेस मात्र नाना म्हणत असतात ऋषिकेश मी तुझ्या सोबत आहे, असं कधीही विचार करू नको. आणि आता नाना म्हणत असतात की सर्वात मोठा जो गैरसमज झालाय ना तो मी आता दूर करतोय तुमच्या सर्वांचा. नाना म्हणत असतात की सारंग बरं झालं तू पण इथं आहे. अरे नालायका, तुला लाज कशी नाही वाटली रे कधी तुझ्या भावाच्या विरोधात जायला. नानांनी आता खूप जास्त त्यांचा पट्टा सारंगवरती फिरवलेला असतो आणि आता सांगितलेलं असतं की आता मी जे सत्य सांगतोय ते ऐकून मात्र तुम्हाला धक्का बसणार आहे. मला पायऱ्यांवरून जानकीने लोटलंच नव्हतं, मला लोटलं होतं ते ऐश्वर्याने. इकडे दुसरीकडे मात्र ऐश्वर्या आणि सयाजीरावचा प्लॅन झालेला असतो. त्यांनी आता सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या विकत घ्यायला लावलेल्या असतात त्यांच्या एम्प्लॉईजला आणि मात्र आता ऋषिकेशचा जो प्लॅन असतो तो फेल करण्यासाठी त्यांनी पूर्णपणे मेहनत घेतलेली असते. आणि सगळे जे शेतकरी असतात सगळ्या शेतकऱ्यांचा वाढीव दरामध्ये माल आता त्यांनी विकत घेतलेला असतो. आता ऋषिकेशकडे मात्र माल शिल्लक राहणार नसतो. ऋषिकेश इकडे वाढदिवसाला आल्यामुळे आता ऋषिकेशचा प्लॅन फेल होणार असतो. परंतु इकडे मात्र ऋषिकेशच्या जीवनामध्ये खूप आमूलाग्र बदल घडणार असतो. तो म्हणजे आता नानांनी त्याच्याकडे दिलेलं ते कडं आणि त्या कड्यावरला कोड आणि सोबतच त्याच्यासाठी सरप्राईज म्हणून सांगितलेली गोष्ट, आता या सगळ्या गोष्टी मात्र आता खूप रंजकच राहणार आहेत. नाना म्हणत असतात की जो काही गुन्हा केलाय ना तो ऐश्वर्याने केलाय, शिक्षा मात्र माझ्या जानकीने भोगली आहे. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की मला माफ कर जानकी, मला माफ कर. त्यावेळेस मात्र ऋषिकेश सुमित्रावरती रागवलेला असतो. त्यावेळेस मात्र सुमित्रा म्हणते की मी तुझ्या पाया पडते, तुझ्या हवं तर पाय पकडते ऋषिकेश, अरे मी ते सगळं रागामध्ये केलं, नानांनी देखील चुकीचा इशारा केला, मी काही करू शकले नाही. तेव्हा मात्र नाना म्हणत असतात की ऋषिकेश अरे मी सुद्धा चुकीच्या व्यक्तीकडे बोट दाखवलं, कारण की कारण की आपल्या ओवीचा जीव धोक्यात होता रे. त्या सयाजीरावने आणि त्या ऐश्वर्याने माझ्या ओवीच्या जीवावरती बंदूक ठेवली होती आणि मला मात्र त्यांनी ब्लॅकमेल केलं, मला माफ कर. तेव्हा मात्र आता सर्व कुटुंब एकत्र आलेलं असतं. सगळ्यांनी आता एकत्र येऊन एकमेकांना मिठी मारलेली असते आणि सारंग रडत असतो आणि म्हणत असतो की दादा मला माफ कर, मी चुकलो, मला त्या ऐश्वर्याने जे सांगितलं ते मी केलं, परंतु ती ऐश्वर्या अशी निघेल मला कधी वाटलं नव्हतं रे आणि मला ती बरोबर वाटते रे नेहमी. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की अरे ती तुला फसवते सारंग, तुझ्या लक्षात नाही ती गोष्टी. आता मात्र नाना म्हणत असतात की सारंग मी तुला चांगलंच बघणार आहे, तू फक्त वाट बघ, तुझ्याकडं मी चांगलाच बघतो आणि तुझं चांगलं डोकं ठिकाणावरती घेऊन येतो. आणि आता मित्रांनो पुढे नेमकं काय होणार आहे, आता हे कुटुंब एकत्र तर आलंय, परंतु आता नेमकं ऐश्वर्यासोबत ते कसं खेळणार आहेत आता पुढला गेम, हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो पुढचा भाग जर तुम्हाला बघायचा असेल तर खाली कमेंटद्वारे कमेंट करून सांगा की तुम्हाला पुढला देखील भाग बघायचा आहे. आणि मित्रांनो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर ते पहिल्यांदा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील upcoming जे अपडेट्स आहे ते तुम्हाला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.